नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चणाडाळ ढोकळा हा घरच्या घरी कसा करायचा ते पाहणार आहोत. त्यापूर्वी या रेसिपीचं आपण साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी एक कप चणाडाळ घेतली होती, ती रात्री मी अशी भिजशी घातली होती ओव्हरनाईट. त्यानंतर अर्धा कप दही घेतलेला आहे, दोन चमचे तेल घेतलेला आहे, कढीपत्ता, चिमूटभर हिंग घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे, आलं आणि मिरचीचा ठेचा घेतलेला आहे करून. त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या अशा मी उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा साखर, Eno आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी मिक्सरच्या जारमध्ये चणा डाळ भिजवली होती, ती घालून घेतली आहे. आपण आता ही मिक्सरला अशी वाटून घेणार आहोत, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये दही घालून घ्यायचं आहे व परत आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायची आहे. चांगली अशी पेस्ट करून घ्यायची आहे, बघू शकता तुम्ही, अशी पेस्ट झाली पाहिजे. आपण आता ही पेस्ट एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. बघू शकता चणा डाळचा बॅटर मी एका बाउलमध्ये असं काढून घेतलेलं आहे. आपण आता हे मिक्स करून म्हणजेच ढवळून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याचा थोडाफार कलर चेंज नाही होत तोपर्यंत आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे चांगलं. त्यानंतर आपण आता हे दोन तासासाठी तरी रेस्टला ठेवून देणार आहोत. बघू शकता तुम्ही, असं झाकण लावून आपल्याला ठेवून द्यायचं आहे दोन तासासाठी. आपले दोन तास झालेले आहेत, बघू शकता पीठ पण चांगलं फॉर्मेंटिंग झालेलं आहे, बघू शकता. आपण आता ह्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घालणार आहोत व मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत, चिमूटभर हिंग घालायचं आहे. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये साखर घालून घेणार आहोत व आलं आणि मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा आहे, तेल घालून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये व चमच्याच्या साहाय्याने आपण आता हे मिक्स करून घेणार आहोत बॅटर, बघू शकता तुम्ही.
आपण आता ह्या बॅटरमध्ये हळद घालणार आहोत. परत हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये इनो घालणार आहोत. तुमच्याकडे इनो नसेल तर तुम्ही खायचा सोडा वापरलात तरी चालेल. असं इनो घालून घ्यायचं आहे. परत मिक्स करून घ्यायचं आहे मस्तपैकी असं. त्यानंतर इकडे मी जर्मनचं कंटेनर घेतलेलं आहे. त्याला चांगलं असं सगळ्या बाजूनी तेल लावून घेतलेलं आहे. आपण आता हे चणा डाळचं बॅटर आहे ते त्याच्यामध्ये घालणार आहोत. बघू शकता तुम्ही. इकडे मी इडलीचं स्टीमर घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता ढोकळ्याचं बॅटर आहे ते घालणार आहोत. आपल्याला हे वाफेवर शिजवायचं आहे. बघू शकता तुम्ही. चला तर आपण आता बघूया आपला ढोकळा शिजला आहे की नाही वाफेवर. आपण आता स्टिकच्या साहाय्याने चेक करूया. बघू शकता बॅटर पण नाही चिकटला आहे स्टिकला. आपला ढोकळा तयार झालेला आहे. बघू शकता मस्तपैकी असा स्पंजी झालेला आहे. आपण आता हा कट करून घेणार आहोत सुरीच्या साहाय्याने. असा स्क्वेअरमध्ये आपल्याला कट करून घ्यायचा आहे. छोटे छोटे चौकोनी तुकडे करायचे आहेत त्याचे. बघू शकता तुम्ही मस्तपैकी असा स्पंजी झालेला आहे. बघू शकता तुम्ही आपला ढोकळा तयार झालेला आहे. आपण आता ह्याला फोडणी देणार आहोत. आता आपण फोडणीची तयारी करायची आहे. इकडे मी फ्राय पॅनमध्ये तेल गरम करायला आधीच ठेवलं होतं. आपण आता याच्यामध्ये जिरं मोहरी घालून घेणार आहोत व मिरची घालून घ्यायची आहे. त्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आता पाणी घालणार आहोत व साखर घालून घ्यायची आहे. चांगली उकळी आणून द्यायची आहे. बघू शकता तुम्ही आपली फोडणी तयार झालेली आहे. आपण आता ही ढोकळ्यावर घालून घेणार आहोत. अशी घालून घ्यायची आहे. मस्तपैकी आपला चणाडाळ ढोकळा तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.